या कलियुगामध्ये जर आपल्याला हा भवसागर तरून जायचा असेल तर नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही बघा. म्हणून म्हणतो बघा, हे वाजवी तो पावा, वाजवी तो पावा हा कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा, वाजवी तो पावा हा कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. सत्य राहिले बाजूला उभे पत्नी आलिया. हो बघा, या कलियुगामध्ये बघा रामराज्य गेलं आणि या कलियुगामध्ये सत्य बाजूला राहिलं बघा आणि खोटं पुढे चालतं. आपण म्हणतो ना की माझ्याच बाबतीत ह्या असा कशा होता, कारण खोटा पुढे चालता, त्याच्यामुळे खऱ्याची बाजू आज पाठी राहता, पण ती आजची उद्या पुढे येतली. कलियुगाचा फिरून आला फेरा, कलियुगाचा फिरून आला फेरा, कलियुगाचा बायको मुलगी आज झुकतो हा नवरा, बायको मुलगी. बघा काळ बदलला, एकत्र कुटुंब पद्धती बदलली बघा. कारण आता प्रत्येकाला पर्सनल लाईफ पाहिजे बघा. हम दो हमारे दो, म्हातारो म्हातारी नको. कारण ही आज काळाची गरज झाली, प्रत्येकाच्या स्वभावामुळे झाली बघा. पण या घरामध्ये आल्यानंतर कळतं की एकत्र कुटुंब म्हणजे काय असतं ते, म्हणजे हे बघण्यासारखं आणि आजच्या कलियुगामध्ये घेण्यासारखा विषय आहे बघा. सिंधुदुर्गामध्ये बघा अशी नावाजलेलीच घर आहेत, कारण आता एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाही, कारण प्रत्येकाचं जीवन जगण्याची पद्धत फार वेगवेगळी झालेली आहे. म्हणून म्हटलं बघा कुठेतरी, पण आपली संस्कृती आणि आपल्या परंपरा जर जपायच्या असतील तर एकत्र कुटुंब पद्धत फार गरजेची आहे बघा. कारण प्रत्येकाला एकामेकांच्या सहकार्याशिवाय पुढे जाता येत नाही. कारण आता शेजाऱ्या काय भानगड झाली तर एवढी माणसं नाही ना रवली, येईपर्यंत वेळ लागतो. पण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये बघा या सगळ्यामध्ये तरुण जाताना खूप सोपं होत होतं. म्हणून म्हणतो बघा, बायको पुढती आज झुकतो हा नवरा, बायको काळ चालला पुढे भराभरा,
काळ चालला पुढे भराभरा, काळ चालला पुढे भराभरा.
द्वंद्व बसण्या नाही कुणा इथे फारा, द्वंद्व बसण्या नाही.
नाही कोणा इथे पारा, द्वंद्व बसल्या नाही कोणा इथे पारा.
बघा काळ एवढा फास्ट चाललाय, कॉम्प्युटर युग आलं बघा, इंटरनेट. काळ एवढा फास्ट चाललाय बघा, इंटरनेट युग आलं आणि या इंटरनेट युगामध्ये इथं स्वस्त म्हणजे आता सगळं ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून होतंय बघा. क्रिकेटचं एक खेळ आपल्याला खूप काही शिकवून गेला आणि त्या माध्यमातून सगळ्या प्रकारामध्ये ट्वेंटी ट्वेंटी आलं बघा. कुठलाही प्रकार असू देत, भजन क्षेत्रामध्ये मध्ये सुद्धा बघा एक परंपरा कमी झाली आणि ट्वेंटी ट्वेंटीमुळे आपण भजन ज्यावेळी गातो करतो त्यावेळी अभंग गजरानंतर कोण भजनाला थांबत नाही हो, म्हणजे डबल बाईकच्या माध्यमातून. या आज तुम्ही फक्त काही जणांका नाही येला जात बसायचं लागतं, काही जणांका आम्ही इल्यानंतर जी सेवा करूची या, पण अभंग गवळण भारूड वगैरे ह्या गोष्टी लोप पावत चालल्या आहेत बघा. कशामुळे? तर ट्वेंटी ट्वेंटीमुळे आपण जेवढे फास्ट जातोय कुठेतरी आपल्या संस्कृतीपासून आणि आपल्या परंपरेपासून आपण लांब जातोय. त्यामध्ये एक आवर्जून मला एक सांगावंसं वाटेल, आमच्याकडे जे गजानन मुंजे म्हणून एक सनातन धर्माचं काम करतात बघा. आज हिंदू धर्माला ही का गोष्ट खटकते किंवा त्रासिक होते? कारण आपला हिंदू धर्म आपण सिद्ध करू शकत नाहीये. वाटेने जर चालताना तू हिंदू आहे, मी हिंदू आहे हे कधी ठरू शकतं? तर आज प्रत्येकाच्या डोक्यावर असा निदान कपाळावर अभिराचा एक टिळा आहे बघा. आपण टिळा लावायला लाजतो बघा, ही हिंदू धर्माची खरी ओळख आहे बघा. कपाळाला कुंकू आणि टिळा ही हिंदू धर्माची एक लक्षण आहेत बघा. प्रत्येक धर्माचं प्रतीक ओळखलं जातं. ख्रिश्चनाला तुम्ही ओळखता, त्याच्या कपाळावर डोकीवर त्या स्त्रीच्या काही नसतं किंवा त्या पुरुषाच्याही काही नसतं. मुस्लिम बघितलात बांधव आपला, त्याची टोपी आहे बघा, ओळखतो आपण हा मुस्लिम आहे. पण हिंदू वाटेने जाताना तुम्ही सांगाल का हा हिंदू आहे म्हणून? इथे कुठेतरी आपण कमी पडतोय. हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी कुठल्याही इतर माध्यमांपेक्षा आपण आपल्या धर्माची पाठराखण किती करतो याला फार महत्व आहे. म्हणून म्हणतो बघा, द्वंद्व बसणे नाही कुणा इथे फारा,
द्वंद्व बसल्या नाही कोणा इथे पारा.
नामाची गरज तुम्हा कलियुगी आज, नामाची गरज तुम्हा, नामाची गरज तुम्हा कलियुगी आज, नामाची गरज तुम्हा कलियुगी आज.
राहिले बाजूला मोठे वरती आले हात.
राहिले बाजूला मोठे वरती आले हात, राहिले बाजूला मोठे वरती आले हात.
साधू संत गेले संधी साधू आले.
साधू संत गेले संधी साधू आले, साधू संत गेले संधी साधू आले.
बघा, साधू संत होऊन गेले म्हणून आपण आज हा वारसा जपतोय. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज आपण आहोत. बघा, आपली परंपरा सगळं टिकून आहे. कुठेतरी या गोष्टी आपल्या पुढच्या पिढीने सुद्धा या सांभाळायच्या आहेत कुठेतरी, तरच आपल्या नंतरची जरी इंटरनेट युगामध्ये जरी पुढची पिढी गेली तरी ह्या गोष्टी आपण जपल्या तर आपली पुढची पिढी जपेल. म्हणून कुठेतरी आपल्या संस्कृतीवर जो घाला येतोय तो कुठेतरी थांबवायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टींना आत्ताच्या पिढीनेच खूप पुढाकार घ्यायचा आहे. म्हणून म्हणतो बघा, साधू संत गेले संधी साधू आले.
साधू संत गेले संधी साधू आले, साधू संत गेले संधी साधू आले.
साधू संत गेले बघा, संधी साधू आले. आता आहेत ते आपली संधी साधतायत. कारण काहीतरी सांगायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची, आपला व्यवहार चालवायचा, आपलं घर चालवायचं, असे बरेचसे साधू झालेत बघा. त्यांच्यापासून कुठेतरी लांब आपण राहिलं पाहिजे आणि साधू संतांना ओळखता आलं पाहिजे बघा. जो वारसा वारकरी संप्रदायाच्या माध्यम माध्यमातून आपल्यापर्यंत आलेला आहे तो कुठेतरी जपला पाहिजे बघा. म्हणून म्हणतो बघा, साधू संत गेले संधी साधू आले.
साधू संत गेले संधी साधू आले, साधू संत गेले संधी साधू आले.
भले भले त्यांच्या मागे हो लागले, भले भले त्यांच्या मागे हो लागले.
भले भले त्यांच्या मागे हो लागले, भले भले त्यांच्या मागे हो लागले.
धर्म सोडून या धर्माने चालले,
धर्म सोडून या धर्माने चालले, धर्म सोडून या धर्माने चालले.
नियतीने त्यांना उघडेच पाडले, नियतीने
नियतीने त्यांना उघडेच पाडले, नियतीने त्यांना उघडेच पाडले.
बघा, अधर्माने ज्याने ज्याने जाण्याचा जो जो मार्ग स्वीकारला. आपण रामायण महाभारताचे दाखले घेतले तर अधर्माने कोण गेला? दुर्योधन गेला. आणि दुर्योधनाच्या बाजूने सुद्धा कर्णासारखा मित्र नाही बघा, दानशूर व्यक्ती नाही, पण मित्र प्रेमापोटी तो दुर्योधनाच्या बाजूने गेला, पण तो अधर्माच्या बाजूने गेला. शेवटी कर्णासारखा योद्धाच नव्हता बघा, या पृथ्वी तलावावर कर्णासारखा योद्धा नव्हता, पण तो अधर्माच्या बाजूने लढत असल्यामुळे कुठेतरी नियतीने त्याला त्याच्या त्याची जागा दाखवली. म्हणून म्हणतो बघा, नियतीने त्यांना उघडेच पाडले,
नियतीने त्यांना उघडेच पाडले.
सत्य नीती धर्म तू सोडू नको आज. बघा, सत्याची बाजू ना उशिरा का होईना पण निश्चित याला न्याय मिळतो. थोडा वेळ लागतो बघा, सत्य पुढे यायला थोडा वेळ लागतो. आपणाक सुद्धा वेळ लागलो तर सत्य नक्की पुढे येणार आणि आपण आपला जो झेंडा आहे तो नक्की फडकवणार. म्हणून म्हणतो बघा, कमलने को इशारा काफी आहे. तुम्ही झेंडो म्हणशाल तर राजकारणाचा विषय नाही. आपण ज्या भावनेने इथपर्यंत येतोय ती जी भावना आहे आपण कुठेतरी आज पाठी पडलोय ती नक्कीच आपली लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणून म्हणतो बघा, सत्यनीती धर्म तू सोडू नको आज, सत्यनीती धर्म तू सोडू नको आज, सत्य राहिले बाजूला उभे वरती आले आज.
राहिले बाजूला उभे वरती आले सत्य राहिले बाजूला उभे वरती आले.
मानव रूपी दैत्य फार माजले, मानव रूप
मानवरूपी दैत्य फार माजले, मानवरूपी दैत्य फार माजले.
बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले. बल
बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले, बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले.
बघा, पूर्वीच्या काळी दोन योनी होत्या, दानव आणि मानव. पण या कलियुगामध्ये बघा दोन्ही योनी एकत्रच आहे. या मानवामध्ये दानवाची वृत्ती निर्माण होते बघा. ज्याला ज्याला पुढे जायचं आहे, म्हणजे ह्याका मारल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही ना, माझं नाव नाही तसा जाता पुढे. ही कुठेतरी वृत्ती आपली आपल्यालाच आज मारक ठरली आहे. म्हणून बघा ह्या घाणेरड्या गोष्टींना जास्त उधाण आले, कारण आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण जास्त करायला लागलो. घरातली उडदाचा कालन आणि ह्या कोणाक आवडत नाही तर चायनीजचो ढाबो फार महत्वाचो झालेलो आहे. आमंत्रण कोणी दिला चुकीच्या गोष्टींका आपला आपण दिला. बघा, ह्या कुठेतरी ह्या गोष्टी प्रत्येक माध्यमातून थांबवल्या पाहिजेत. आपली वेशभूषा बदलली, माणसाने नजर बदलली पाहिजे नक्कीच आहे, पण वेशभूषा बदलली, आपली सांस्कृतिक पारंपरिक जी वेशभूषा आहे ती कुठेतरी हरपली. बघा, फाटके जीन्स हैसर ढोपरापासून याच्यापासून घालूची पद्धत दिली, कोणाची संस्कृती आपली नाही ना, मग ती आपण स्वीकारली. कुठेतरी ह्या गोष्टींवर आळा आला पाहिजे. हिंदू धर्म तरच पुढे जाईल. बघा, आपण बोंब मारून काही उपयोग होणार नाही. आपल्यातल्या त्रुटी आपण प्रत्येकाने कुठेतरी जाणल्या पाहिजेत. म्हणून म्हणतो बघा, बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले, बलात्कार
बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले, बलात्कार स्त्री भ्रूण हत्या करू लागले.
आळवी प्रदीप अवतार दुर्गे घेण्या, आळवी प्रदीप अवतार दुर्गे घेण्या,
अवतार दुर्गे घेण्या, प्रदीप अवतार दुर्गे घेण्या.
नराधमांचा तू संहार करण्या, नराधमांचा तू संहार.
नराधमाचा तू संहार करण्या, नराधमाचा तू संहार करण्या.
बघा, मी ज्यावेळी सुरुवातीचा श्लोक म्हटला, त्या श्लोकामध्येच मी सुरुवातीला सुरुवातीला बोलू नये म्हणून बोललो नाही. फक्त पृथ्वीवरी जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे. आपल्या प्रत्येकामध्ये भगवंताचं घर आहे, पण त्याच्यामध्ये इष्ट आणि अनिष्ट वास करायला लावणं कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आपण आपल्या जर नामस्मरणामध्ये दंग झालो तर अनिष्ट शक्तींचा नाश होऊन, कारण हे परमेश्वराने दिलेलं एक घर आहे, याच्यात परमेश्वरा परमेश्वराचा वास आहे. फक्त त्याच्यामध्ये अनिष्ट किंवा वासनारहित राहण्यापेक्षा कुठेतरी नामस्मरणाच्या माध्यमातून, कारण नामस्मरणापेक्षा ना दुसऱ्या कुठल्या गोष्टीत ताकद नाही बघा. डॉक्टरांचे सुद्धा प्रयत्न संपले की म्हणणार सगळं आता त्याच्या हातात रावला. म्हणून हे जे पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे त्याची कुठेतरी चांगल्या प्रकारे व्यवस्था आपण ठेवायची आहे. आपण आचरण ठेवलं चांगलं तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे पण तसेच निर्माण होतात, आपल्या भावना पण तशाच निर्माण होतात. म्हणून म्हटलं बघा, थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. नराधमांचा तू संहार करण्या, नराधमांचा तू संहार करण्या, नाम जपे मिळे तुम्हा मन शांती आन. बघा, नामस्मरणामुळे शांतता मिळते. आता भजनामध्ये बघा, काही म्हणजे भजनामध्ये हा एक विषय होता की ढोलकी ढोलकी का वापरू नये असं काही लोकांचं मत होतं, कारण हिच्यामध्ये ना उत्तेजितपणा आहे ढोलकीमध्ये, काहीतरी अंगात म्हणजे असं ह्या येतं ना आपल्या चमक येतात की डुलण्याचं, मृदुंगाकडे डोलण्याचं येतं नामस्मरणामध्ये. तिच्याबरोबर त्या ढोलकीत काय आहे ताकद, तर ती मस्ती जागरूक करता, म्हणून ती काहीतरी थोडीशी वापरू नये. पण आता काय काळाची गरज आहे, आम्ही नाही वापरलं तर म्हणजे काहीतरी कमी पडल्यागत होता, म्हणून तर बरोबर आणू लागतं. म्हणून म्हटलं बघा, नाम जपे मिळे तुम्हा मन शांती आज, नाम जपे मिळे तुम्हा मन शांती आज, सत्य राहिले बाजूला गोटे वरती आले आज.
राहिले बाजूला होय वरती आले, राहिले बाजूला होय वरती आले. केले राम राज्य सुरू झाले कल्याण, केले राम राज्य सुरू झाले कल्याण. राहिले बाजूला होय वरती आले, राहिले बाजूला होय वरती आले, राहिले बाजूला होय वरती आले.
धन्यवाद.